जय वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हम हमारा हक मांगते,
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
Student power,
Nation power.
Student power,
Nation power.
छात्र शक्ती,
राष्ट्र शक्ती.
छात्र शक्ती,
राष्ट्र शक्ती.
ऐका, या महाराष्ट्र शासनाच्या काळामध्ये, या तिघाडी सरकारच्या काळामध्ये, या तीन पायाच्या सरकारच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा परीक्षेचे पेपर फुटत आहेत. अनेक या विद्यार्थ्यांचं नुकसान या सरकारच्या काळामध्ये होत आहे, कारण की हे सरकार फक्त याचं सरकार तोड, त्याचं सरकार तोड आणि स्वतःचं घर बनव या उद्देशाने काम करत आहे. हे सरकार विद्यार्थ्यांच्या हितासाठी काम करत नाही आहे. हे सरकारच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे पेपर फुटत आहेत. तलाठी भरतीसारखा जर पेपर फुटत असेल, आज काल एक रिझल्ट लागला, त्या पेपरमध्ये विद्यार्थ्यांनी एक एवढ्या दुरून दुरून परीक्षा जाऊन परीक्षा दिल्या, पण त्या परीक्षेचा शेवटी निकाल काय आला? तर त्या परीक्षेचा शेवटी निकाल असा आला तर 200 पैकी 214 Mark या विद्यार्थ्यांना या शासनाकडून मिळाले. ही जी T.c.s. Company आहे, या शासनाने T.c.s. कंपनीला हा टेंडर दिलेला आहे. ही टेंडर T.c.s. कंपनीला दिला आणि त्या T.c.s. कंपनीने अशा प्रकारे हा मोठा फ्रॉड केला. तर या T.c.s. कंपनीची एवढी ताकद वाढली आहे, ही ताकद कोणी वाढवली आहे? तर ही ताकद या शासनामुळे वाढली आहे. या शासनाचा या विद्यार्थ्यांच्या भवितव्याकडे दुर्लक्ष.